नमस्कार सगळ्यांना, मी प्रीती. तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. मी आणि आद्विक चाललो आहोत पिंपरीमध्ये. तर उद्या आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमासाठी म्हटलं काहीतरी थोडीफार खरेदी करावी, त्यासाठी मी आणि आद्विक चाललो आहोत आणि रिक्षाने जाते. तर बघू शकता तुम्ही बाहेरचं सगळं असं वातावरण आहे. आज पावसाचं, म्हणजे पाऊस तर रोजच येतो आहे, पण थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळं. आणि पिंपरीमध्ये आल्याच्या नंतर मला माहीत झाले की एक नवीन शॉपचं उघडलं आहे आणि तिथे सेल लागले. तर अगदी 10 रुपयापासून ते 1000-2000पर्यंत असे सेल लागला आहे. तर खूप छान प्रोडक्ट भेटतात तिथे. मी याच्या अगोदर एक घेऊन गेले होते 1-2 महिन्याखाली. तर छान टिकाऊ वस्तू आहे तिथंसुद्धा. आणि त्यासोबत बघू शकता इथं मेकअपचं वगैरे सामान आहे. त्यासोबत आपल्याला जे काही घरात वस्तू लागतात ना, त्या सगळ्या वस्तू इथं मिळून जातील. तर तुम्ही मेकअपचं सामान बघितलंच असेल आणि त्यासोबत इथं घरात यूज करण्यासाठी सुद्धा खूप वस्तू आहेत किचनमध्ये. तर हे चिनी मातीची भांडी आहे, त्यासोबत लाकडाचे काही वस्तू आहे, डेकोरेशन वगैरे लाकडाचं. तर आपण ज्यावेळेस चाव्या वगैरे अडकवतो ना, तर चाव्या अडकवण्यासाठी किचन छान छान आहेत. आणि त्यासोबत इथं लहान मुलांची खेळणी, लहान मुलांसाठी खेळण्यासुद्धा खूप भारी आहे. तर आपल्या घरात ज्या वस्तू आपण यूज करतो त्या सगळ्या इथं मिळून जातील. आणि असं बाहेर गेले की वेगवेगळं फिरावं लागतं ही वस्तू घेण्यासाठी त्या वस्तू, तर इथं तसं काहीच नाही, एकाच ठिकाणी सगळं काही मिळून जाईल. म्हणून मला हे माहीत झालं होतं, त्यामुळं मी इथं आली होती. आणि त्यासोबत आपल्याला काचाची भांडीसुद्धा इथं आहेत. कुणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना, तर बघू शकता इथं डिनर सेट, काचाची भांडी असं सगळं. त्यानंतर घरी आलो तर असं काय होतं त्याच्यामध्ये. घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर बघू शकताय तुम्ही उद्याची तयारी करायची होती. उद्या वटपौर्णिमा आहे आणि ऐनवेळी खूप गडबड होते बायकांना बघू, त्यामुळे मग म्हटलं आजच थोडा वेळ आहे तर काहीतरी उद्याची थोडीफार तयारी करावी. म्हणजे पटकन असं साडी वगैरे वरती असलं मेकअपचं सामान तर आवरायलासुद्धा वेळ जात नाही आणि लवकर होतं सगळं आवरून. स्वयंपाक वगैरे करायचा असतो त्यामुळं थोडीफार गडबड होतेच. मग म्हटलं आज वेळ आहे तर काही गोष्टीवरती काढून ठेवाय उद्या लागणाऱ्या. तर त्यासाठी उद्या साडी पाहिजे होती. तर ही एक साडी आहे कलरची, हिरव्या कलरची साडी काढली होती मी आणि त्यासोबत ही लाल रेड कलरची साडी आहे. तर ही एक होती. तरी साडी थोडीशी अशी कडक साडी आहे आणि ती जी आहे मऊ साडी आहे, सूत वगैरे मऊ आहे हिरव्या साडीचा आणि लाल कलरची जरा कडक साडी. तर बघू आता उद्या जी साडी व्यवस्थित वाटेल ते घालल. आणि त्यानंतर जे काय मी पिंपरीत गेले होते सामान आणायला थोडंसं ते आणलं होतं मेकअपचं. तर हे मेकअप किट आहे. तर मला हे त्या मला 200 रुपयाला दिलं दादांनी त्या. तर छान आहे, ह्याच्यात सगळं व्यवस्थित बघू शकता असे सगळे सेट आहे ते वेगवेगळ्या. त्यानंतर काही सेफ्टी पिना लागणार होत्या तर त्या आणल्या. तर ह्या सेफ्टी पिना मला 10 रुपयामध्ये भेटल्या. तर 10 रुपयामध्ये कमीत कमी 4 असे बॉक्स आले, बघू शकता 4 असे भेटलेले आहेत. तर आपण जर असं दुकानात घ्यायला गेलो किंवा गाड्यावरती घेतलं तर 2च भेटतात 10 रुपयामध्ये. तर मला हे 10 रुपयामध्ये 4 भेटल्या तर खूप स्वस्त भेटलं ही एक गोष्ट आणि छान वाटलं. म्हणजे त्याचे पॅकिंग वगैरे सुद्धा एकदम भारी आहे, बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे पॅकिंग केली होती. तर सेफ्टी पिनासुद्धा मला एकदम स्वस्त भेटल्या आणि नेल पेंट नेल पॉलिश आहे बघू शकताय तुम्ही, 20 रुपयाला भेटली मला. हेच नेल पॉलिश आपण बाहेर गेलो तर 50-60 रुपयाला असते, तर मला 20 रुपयाला दिली दादानी. आणि त्याचसोबत काही अशा बांगड्या आणल्या होत्या मी, हिरव्या बांगड्या, हिरव्या बांगड्यामध्ये घालायला आपल्या अशा बघू शकता अशा प्रकारच्या बांगड्या आणल्या होत्या मी. तर खूप तुम्हाला हिरव्या बांगड्यामध्ये बांगड्या घालून दाखवते कशा दिसतात ते. तर अशा प्रकारे उद्याची वटपौर्णिमा स्पेशल थोडीशी खरेदी केली आहे. तर तुम्हाला ही खरेदी किंवा जे काही असेल ते कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्यासोबत चॅनलला जे कोणी नवीन असेल ते सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जो शॉप आहे तो शॉपचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता, तर तिथंसुद्धा नक्की जाऊन भेट द्या जे कोणी जवळपास राहत असेल पिंपरीमध्ये ते. तर चला भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.